लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नांदेड शहरामध्ये अवकाळी पावसाची जोरदार हजेरी. जवळपास एक तास पाण्याचा हाहाकार, रोडवर एक फूट पाणी. नांदेड शहरातील मुख्य पाईपलाईन फुटल्यामुळे नांदेडकरांना चार ते पाच दिवसापासून नांदेड येथे पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत असून बोरवेलच्या पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे नांदेडकरांना पर्यायी व्यवस्था म्हणून टँकरच्या सहाय्याने पाणी पुरवठा केला जातो. पण दिनांक बारा मे दुपारी साडेचार वाजता अचानक अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे आनंदनगर भागातील रोडवर किमान एक फूट पाणी असल्याचं चित्र पाहायला मिळालं. यावेळी नागरिकांची खूपच तारांबळ उडाली. बऱ्याच नागरिकांना पायी व गाडीवर जाणाऱ्यांना पाण्यातून जीवघेणी कसरत करत रस्ता शोधत मार्ग काढावा लागला. एक दीड तासानंतर सुद्धा पाऊस उघडेल का नाही असे चिन्ह दिसू न लागल्याने नागरिकांनी घराकडे जाण्यासाठी पाण्याची थांबण्याची प्रतीक्षा न करता पाण्यात भिजत घराकडे पाण्यातून रस्ता शोधत निघाले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र, नांदेड प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.